इथे मी तुम्हाला सकाळी दाखवलेलं होतं का मी डाळ भिजत घातली. हे बघा, बघू शकता किती सुंदर डाळ भिजलेली आहे आता आपली ही. आणि आता मी सांबारची तयारी करून घेते. तर मंडळी कसे आहात? सुवर्णाच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मेंदू वडे आणि उडदाची डाळ मी भिजत घातलेली आहे, ती तुम्हाला दाखवलीच आहे. आणि हे बघा, मी सांबारची तयारी करून घेते. आता मी ही तुरीची डाळ कुकरला लावून घेणार आहे. हे बघा, मी गरम करत ठेवलेलं आहे पाणी. इथे बघू शकता मी ह्याचं पीठ काढून घेतलेलं आहे मेंदू वड्याचं. आणि इथे मी चटणी बनवते आहे. हे बघा, इथे खोबरं टाकलं आहे. सॉरी, मी विसरले तुम्हाला दाखवायला. इथे खोबरं, थोडेसे जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या. आता मी हे वाटून घेणार आणि हिरवी चटणी बनवल्यानंतर तुम्हाला दाखवणार. आणि इथे सांबारचं साहित्य करून घेते मी. हे बघा, माझं इथं सांबार बनवून रेडी आहे. आता हे बघा किती सुंदर कलर वगैरे आलेला आहे त्याला. म्हणजे आत्ताशी मी सगळं मसाले वगैरे टाकले. आणि इथे माझे हे बघा चटणी वाटून तयार आहे. आता मी ह्याला फोडणी देऊन घेणार. आणि इथे मेंदूवड्याचं तर पीठ आहे ऑलरेडी तयार झालेलं आपलं. आणि मेंदूवडे तळताना आणि पूर्ण रेसिपी झाल्यावर मी तुम्हाला दाखवणार. आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे चवीप्रमाणे. आणि ह्याला छान अशी एक उकळी काढून घेणार. बघा आता आपल्या सांबारला छान उकळी येते. ह्याची रेसिपी मी तुमच्याशी आधी शेअर केल्यामुळे आता ह्याला मी दहा ते पंधरा मिनटं मस्त उकळून घेणार आहे. सांबारची डिटेल रेसिपी ना मी तुमच्याशी नंतर शेअर करेल, स्पेशली सांबारचीच.
साऊथ इंडियन लोकांसारखं मी सांबार बनवते आणि झटपट होणार आहे अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये.
आता इथे तडका रेडी करणार आहे मी. तर त्याच्यासाठी मी इथे छोटी कढई ठेवली आहे आणि त्याला आता छानपैकी तेलाला गरम होऊ देऊया आणि मग त्याला फोडणी देऊया. तेल जास्त गरम झालं होतं ना, म्हणून मी ते गॅस बंद करून घेतला आहे. आता मी त्याच्यामध्ये मोहरी घालून घेते, त्यानंतर जिरा आणि मग कढीपत्त्याची पाने. हे स्वच्छ धुवून घेतले. आता मी ह्याच्यामध्ये बघू शकता किती मस्तपैकी तडका बसलेला आहे. आणि हा तडका मी आता आपल्या चटणीमध्ये घालणार आहे. बघा काय मस्त कलर दिसतोय, बघा तुम्ही बघू शकता. आता चटणी किती सुंदर झालेली आहे, कलर बघा त्याचा. आणि इथे मी फोडणी दिली आणि इथे आता कढई गरमला ठेवली आहे. आपल्याला आता मेंदू वडे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता मी इथे तेल घातले कढईमध्ये. कढई छान गरम झाली होती. आता तेल गरम झालं की मग आपण मेंदू वडे तळायला घेऊया.
आता मी मेंदू वडे तळून घेणार आहे. एका वाडग्यात मी पाणी घेतलंय, हात त्यात बुडवलाय आणि आता हे बघा असं पीठ घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये असे छिद्र करून हे आपण आता मी अशा प्रकारे छान असे मेंदू वडे तळून घेणार. तेल आपलं छान कडकडीत गरम झालंय. मी थोडा मिडियमवर गॅस ठेवलेला आहे. मी चार पाच मेंदू वडे इथे टाकून घेणार आहे. बघा हे तळून घेते आणि दाखवते तुम्हाला.
बघू शकता किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि हे बघा किती सुंदर कलर आला आहे. आता मी ह्याला काढून घेते आणि गरमागरम सर्व करते. किती छान फुललेत बघा बाहेरच्यासाठी एकदम मस्त. हे बघा, एक घेते आणि दाखवते तुम्हाला. खूप गरम आहे. हे बघा, आवाज बघा किती छान येतोय. चला आता मी हे मस्त एका ताटामध्ये सर्व करते आणि दाखवते तुम्हाला. ही चटणी आपण घेणार आहोत, सांबार. कलर बघा किती सुंदर आलाय माझ्या सांबारला. हे बघा, आता मी हे ही माझी मेंदू वड्याची रेसिपी, सांबार आणि चटणी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या तुम्ही पण खायला आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन पदार्थासोबत. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त राहा आणि स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. बाय.